तथागत भगवान बुद्धांच्या पंचधातूच्या दोनशे बुद्ध मूर्तींचे उपासकांना वितरण करण्यात आले. थायलंड येथील पंचधातूंच्या तथागत गौतम बुद्धांच्या दोनशे बुद्ध मूर्तीचे वितरण बौद्ध धम्म कार्यात कार्यरत असणारे धम्म उपासक तसेच विविध सामाजिक संघटनेत कार्य करत असणाऱ्या मान्यवरांना वितरण करण्यात आले. परभणी शहरातील अक्षता मंगल कार्यालयात दिनांक सत्तावीस मे रोजी हा कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष बहुजन नेते डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला थायलंड येथील पूज्य भंते अंजतान भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो पूर्णा भंते पय्याबोधी नांदेड तसेच भिक्खू संघाची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मंचावर सत्कारमूर्ती डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, खासदार संजय जाधव, प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, माजी जिल्हा परिषद सभापती रामराव उबाळे, शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष भाई कीर्तिकुमार बुरांडे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस मिलिंद सावंत, महागायक अनिरुद्ध वनकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित भिक्खू संघ व मान्यवरांच्या हस्ते तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. उपस्थित भिक्खू संघाने त्रिचरण पंचशील दिले व सामूहिक बुद्धवंदना यावेळी घेण्यात आली. डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या आयोजनात मागील अनेक वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम मोठ्या प्रमाणात घेतले जातात. बुद्ध धम्म पदयात्रा मागील वर्षी परभणी ते मुंबई पाचशे पन्नास किलोमीटर त्यांच्या आयोजनात करण्यात आली. तथागत भगवान बुद्धांच्या अस्थिकलशासोबत थायलंड देशाच्या बौद्ध भिक्खू समेत ही ऐतिहासिक धम्मयात्रा हजारो उपा उपासकांसोबत पायी मार्गक्रमण करत भव्य प्रमाणात संपन्न झाली. त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अनेक बुद्ध विहारांना पंचधातूचे भव्य मूर्तीसुद्धा देण्यात आली. तसेच वेळोवेळी बुद्ध मूर्तीचे वाटपसुद्धा करण्यात आले. त्या अनुषंगानेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा भव्य उपक्रम घेण्यात आला. दोनशे बुद्ध मूर्तीचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रबोधनकार अनिरुद्ध वनकर यांच्या भीमगीताचा संगीत रजनीचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. यावेळी शुभ्र वस्त्र परिधान करून उपासक उपासिका या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर संजय जाधव यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर सुनील तुरुकमाने यांनी केले.